अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजचा व्हिडिओ काय आहे तुम्हाला समजलंच असेल, पण स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार, महाराजांचं नाव जरी काढलं तर आपल्या अंगावरती काटे उभारतात, म्हणजे शहारे येतात. कारण आपल्या महाराजांची कोणती सेवा करू कोणती सेवा नको असं आपल्याला होत असतं. तीच सेवा त्यातलीच एक म्हणजे 11 गुरुवार. 11 गुरुवार करण्याची देखील प्रत्येक भक्तांची, माझ्या प्रत्येक स्वामी भक्तांची इच्छा असते आणि भरपूर जणांनी केले देखील असतील, भरपूर जणांचे सुरू देखील असतील. कोणाचा कितवा कितवा गुरुवार सुरू आहे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. बघा, गुरुवारला कधीपासून सुरुवात करावी? बघा, गुरुवार हा महाराजांचे गुरुवार कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकतो. श्रावणातच करावे आणि मार्गशीर्ष महिन्यातच करावे आणि याच गुरुवारी करावे असलं काही देखील नाहीये. महाराजांची सेवा करण्यासाठी कधीही कोणताही मुहूर्त, कोणताही वेळ, कोणताही वार पाहण्याची गरज नाही. त्यामुळे महाराजांची सेवा तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासून जरी गुरुवारला सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. महाराजांचे गुरुवार म्हणजेच 11 गुरुवार, तुम्ही 21 गुरुवार, भरपूर जर लोक 21 गुरुवार देखील करतात, कोणी 51 करतात, कोणी 108 गुरुवार करतात. 108 गुरुवार देखील भरपूर लोक करतात बरं का. आणि ज्यांना 11, 21, 51, 108 गुरुवार करण्याची इच्छा आहे त्यांनी त्याच प्रकारे गुरुवार कशा पद्धतीने करायची, उपवास करायचा का, पूजा मांडणी करायची का, त्याच पद्धतीने उद्यापन कसं करायचं, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्येच बघणार आहोत, म्हणजे उद्यापनासहित. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होईल आणि सविस्तर माहिती सगळी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजेच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. नाहीतर काय होतं, मी सगळं सांगितलेलं असतं आणि परत कमेंट बॉक्समध्ये तेच विचारलं जातं आणि पण मी उत्तरं देते सगळ्यांना, तरी सुद्धा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे तुम्हाला प्रश्न करण्याची देखील जास्त वेळ येणार नाही. बघा, 11 गुरुवार करायचे आहेत. आता गुरुवार तुम्हाला सांगितलं पौष महिना का असेना, कधी कधी कोण म्हणतं पौष महिना, आता पौष महिन्यात कोणी सुरुवात करत नाही वगैरे, असं काही नसतं बरं का. आता तुम्हाला गुरुवार करायचे नाही, येणाऱ्या गुरुवारी म्हणजे परवापासून अगदी तुम्ही सुरुवात जरी गुरुवारला केली तरी देखील चालणार आहे. येणाऱ्या गुरुवारपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे तर काय करायचं, कधीही तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासून करा किंवा नंतर करा, तुम्हाला गुरुवार करायचे आहेत ना, तुम्ही ज्या दिवशी गुरुवार करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला आपल्या जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये तुम्हाला जायचं आहे. तुमच्या जवळपास स्वामी समर्थ महाराजांचा मठ केंद्र जवळ नाहीये, दत्त महाराजांचं केंद्र असेल किंवा मंदिर असेल तर तिथे जरी गेला तरी देखील चालेल, काही हरकत नाहीये. पण आपल्या जवळपासच्या मठात केंद्रात जावा आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगू का, जाताना आपल्याला काय काय घेऊन जायचं आहे. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि एक फुल घ्यायचं आहे आणि हे घेऊन जायचं आहे. आता हे घेतलं म्हणजे संकल्प झाला का? बघा, आपण खडीसाखर, नारळ आणि एक फुल ठेवतो, हा संकल्प नाही. महाराजांना साकडं घालायचं म्हणजे विनंती करायची आहे, महाराजांना प्रार्थना करायसाठी जायची आहे, महाराजांना आपण सांगायचं आहे की महाराज मी या या इच्छेसाठी, या या कारणासाठी उद्यापासून 11 किंवा 21, 51 तुमचे जेवढे गुरुवार असतील तेवढे गुरुवार मी चालू करणार आहे, तरी ते निर्विघ्नपणे पार पडावे, त्याच्यामध्ये कोणते अडथळे येऊ नयेत आणि जरी आली तर ते अडथळे त्या अडचणी पेलण्याची मला ताकद द्यावी व तुम्ही स्वतः माझ्यासोबत सावलीसोबत उभं राहून ह्या सेवा माझ्याकडून तुम्ही स्वतः करून घ्या. मी कोणी नाहीये करणार, तुम्ही माझ्याकडून ह्या सगळ्या सेवा व्यवस्थित करून घ्या असं महाराजांना सांगायचं आहे. पण आदल्या दिवशी आवर्जून मठात केंद्रात आपल्या जवळपासच्या जायचंच आहे, नारळ, खडी साखर आणि फुल घेऊन. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही गुरुवार करणार आहात त्याच्या आदल्या दिवशीच बघा थोडंसं घरातलं जाळं जळमाटं वगैरे काढून घ्यायचं. गुरुवार ज्या दिवशी करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. एक वेळ निश्चित करा तुम्ही कधी करणार आहात सेवा, सकाळी, दुपारी, सायंकाळच्या प्रदोष काळामध्ये कधी पूजा मांडणी करणार आहात ती वेळ तुम्ही निश्चित करून घ्यायची आहे. बघा, कारण का कधी कधी काय होतं, कधी कधी असं होतं की आपण सकाळी पूजा करतो पण कधी कधी काही कारणास्तव आपल्याला भेटत नाही करायला, मग संध्याकाळी केली तर चालते, कधी कधी चालते, पण एक वेळ निश्चित ठेवा म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. सकाळी लवकर उठा, शुचिर्भूत व्हा, फरशी वगैरे स्वच्छ पुसून झाल्यानंतर तुमचं सगळं म्हणजे नित्यकर्म सगळे झाल्यानंतर, देवपूजा वगैरे झाल्यानंतर, तुमची पूजा मांडणी केल्यानंतर किंवा पूजा मांडणी करायच्या अगोदर पूजा मांडणी समजा तुम्ही संध्याकाळी करणार असाल किंवा दुपारनंतर करणार असाल तर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प सकाळी जरी घेतला तरी देखील चालणार आहे. संकल्प कशासाठी घ्यायचा आहे? ज्यावेळेस आपण संकल्प घेतो त्यावेळेस आपण संकल्पामध्ये बांधलो जातो. म्हणजे बघा, संकल्प घेतला की आपल्याला बांधलं जातं म्हणजे आपल्याला ती सेवा कंप्लीट करायचीच आहे, आपण अर्धवरती सोडू शकत नाही. व्रताचा देखील तसंच आहे, संकल्पाशिवाय ही व्रत पूर्ण होत नाही, त्यामुळे संकल्प घ्यावाच लागतो. संकल्पामध्ये आपण बांधलो गेलो जातो, आपल्याला हे गुरुवार कंप्लीट करावेच लागतात. बघा, तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे, तुमच्या हातामध्ये थोड्याशा अक्षता अखंड असावे त्याची काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा, अक्षता, त्याच्यावरती हळदी कुंकू, एक फूल ठेवायचं आहे आणि तुम्हाला तुमचं नाव व्यवस्थित पकडायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. तुमचं गोत्र तुम्हाला माहित नसेल तर काश्यप असं गोत्र बोलायचं आहे. तुम्ही कोणत्या कारणासाठी, कोणत्या इच्छेसाठी, किंवा महाराज मी या या कारणासाठी, महाराज मी या या इच्छेसाठी, माझी खूप दिवसांपासूनची इच्छा आहे या, किंवा एखादं कार्य कंप्लीट होत नसेल, अडथळे येत असेल त्याच्या कामामध्ये, तर त्या त्या कामासाठी मी आजपासून तुमच्या 11, 21 किंवा 51, 108 या गुरुवार सुरुवात करत आहे, तर हे निर्विघ्नपणे पार पडावेत व ही सगळी सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या महाराज म्हणून असा संकल्प हातातून खाली सोडायचा आहे. आता कधी कधी असा प्रश्न येतो, महाराज ताई आम्ही संकल्प तर घेतला आहे पण तो संकल्प सोडायचा कसा? बघा, संकल्प घेणं आणि संकल्प सोडणे या दोन्ही गोष्टी एकच आहेत. कोणी कोणी संकल्प घेणं बोलतं, कोणी कोणी संकल्प सोडणं म्हणतं. संकल्प घेतला आणि संकल्प सोडला म्हणजे आपण तो संकल्प केला आहे. संकल्प सोडणे म्हणजेच तेच संकल्प घेणे, दोन्हीचा अर्थ एकच आहे. आणि बघा, आता संकल्प घेतला, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पूजा मांडणी करायची का? बघा, पूजा मांडणी करावीच लागते, कारण पूजा मांडणी म्हणजे एक प्रकारे आपल्या शरीराला देखील वळण लागतं, सेवेचं वळण लागतं. म्हणजे कोणती पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची, ही पूजा मांडणी म्हणजे त्याचं पुण्य तर आपल्याला लाभतच असतं, पण त्याचं वळण देखील आपल्या शरीराला लागत असतं. ताई आमचं घर खूप छोटं आहे, आमच्या म्हणजे पूजा मांडणी करण्यासाठी जागा नाहीये, थोडीशी जागा करा, छोटासा पाट घ्या वाटल्यास, थोडीशी जागा करा, महाराजांचा फक्त तुम्हाला फोटो, एक छोटासा कलश बसेल आणि महाराजांचा फोटो आणि दिवा, अगरबत्ती आणि एखादा फळ बसेल एवढी तरी जागा तुम्ही नक्कीच करू शकता ना, तेवढी जागा करा आणि ती जागा निश्चित ठेवा. तेवढ्या जागेत तुम्हाला व्यवस्थित पूजा मांडणी करायची. अगदी तुम्ही स्टूलवरती वगैरे किंवा बघा खाली जागा नसेल चांगलं व्यवस्थित आणि छोटं खूप छोटं घर आहे तर स्टूलवरती जरी तुम्ही किंवा एखाद्या टेबलवरती जरी पूजा मांडली तरी देखील चालेल. जागा जर अपुरी पडत असेल तर काही हरकत नाहीये. आणि ज्यांची जागा आहे त्यांनी व्यवस्थित प्रॉपर चौरंगावरती खाली पूजा मांडणी करायची आहे. टेबलवर असेल तर टेबलावरती जरी चौरंग मांडला तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाहीये. बघा त्यासोबत पूजा मांडणी करताना तुम्हाला पूजा मांडणी पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. महाराजांचा फोटो असेल तर तुम्हाला झेंडूच्या फुलावरती पाणी घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणजे किंवा पुरुष सुक्त म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीला देखील अभिषेक घालायचाच आहे. त्याच पद्धतीने एक कलश ठेवा. कलश ठेवायचा नसेल तर एक नारळ ठेवा. नारळाला कलावा बांधा व्यवस्थित आणि कलावा गुंडाळून त्याच्यावरती दक्षिणा जरी ठेवली तरी देखील चालणार आहे किंवा तुम्ही कलश स्थापना जरी केली तरी चालेल. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि महाराजांसाठी एक फळ, काहीतरी फळ, केळीचं वगैरे तुम्ही काहीही ठेवू शकता. केळी जरी ठेवली तरी चालते. महाराजांना पिवळ्या रंगाचं फळ अतिशय प्रिय आहे. केळी जरी ठेवलं तरी देखील चालेल. छोट्याशा वाटीमध्ये थोडंसं दूध ठेवा, दूध साखर ठेवा, एखाद्या छोट्या वाटीमध्ये पाणी ठेवा महाराजांसाठी. अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची. छोटीशी रांगोळी काढा बाजूने, ही पूजा मांडणी झाली. आता ज्या दिवशी सेवा करायची, आता पुस्तक नाहीये माझ्याकडे, आता मी गावी आले त्यामुळे पुस्तक आता माझ्याकडे नाहीये स्वामी चरित्र सारामृताचं. बघा कोणी कोणी 9 गुरुवार देखील करतं. आता 9 गुरुवार करायचे असतील तर 9 गुरुवारची पोथी वेगळी आहे बरं का. 9 गुरुवार व्रताची पोथी वेगळी असते आणि 11, 21, 51, 108 जे गुरुवार आपण करतो त्या गुरुवारला पोथी नाही, श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे लागते. एका बैठकीत 21 अध्याय आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे लागतात. नंतर 11 माळी जप असतो, 11 माळीच करावा लागतो आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणावा लागतो. आता या सगळ्या एका बैठकीत सेवा करणं कधी कधी शक्य होत नाही आपल्याला, तर त्यावेळेस काय करावं, तर तुम्ही सकाळी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करून घ्या. कारण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा पाणी येणं किंवा बघा काही ठराविक वेळा असतात त्या वेळात आपल्याला करणं शक्य होत नाही. आणि या सगळ्या सेवा एकत्र करायच्या म्हटल्या की कमीत कमी दोन तास, दोन अडीच, 2 तास तर पकडून जावा, कारण आरती वगैरे सगळं म्हटलं तर लिमिटेड. मग एवढा सगळा वेळ आपण बसू शकलो नाही तर काय करायचं, मग तुम्ही सगळ्यात अगोदर स्वामी चरित्र सारामृत करून घ्या, पठण करून घ्या आणि नंतर जसा वेळ मिळेल तुम्हाला गॅपने तुम्ही एकदा तारक मंत्र 11 वेळा, नंतर 11 माळी जप तुम्ही करू शकता. किंवा सकाळी तुम्ही 11 माळी जप तारक मंत्र करून घ्या आणि पूजा मांडणी करून आणि नंतर तुम्ही सायंकाळच्या वेळेस एका बैठकीत स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता. ताई मग स्वामी चरित्र सारामृत अर्धा अर्धा असं वाचलं तर चालेल का? बघा घरात लहान मुलं असेल तर ऑब्व्हियसली मी समजू शकते, लहान मुलं असेल तर आपण काय करू शकत नाही, त्यावेळेस ठीक आहे कॉम्प्रोमाइज करू शकतो आपण, पण सेवेमध्ये तडजोड कधी करू नका. एका बैठकीत तरी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पठण करा. कारण बघा सेवामध्ये कधीच कोणतीच तडजोड करायची नाही, त्यामुळे एका बैठकीत स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचे. आणि छोटे छोटे अध्याय तुम्हाला मी दरवेळेस दाखवत असते, आता पोथी नाही म्हणून तुम्हाला दिसत नाही, सांगू शकत नाहीये, पण छोटे छोटे अध्याय, एक एक दीड दीड पानाचे अध्याय आहे, तर 21 अध्याय कंप्लीट व्हायला बघा 1 तास पाऊण तास लागतो. ज्यांचं स्पीड चांगलं आहे त्यांना पाऊण तास लागतो आणि ज्यांचं स्पीड कमी आहे थोडं त्यांना 1 तास लागू शकतो. अशा पद्धतीने हे आपलं स्वामीचरित्र सारामृताचं पठण होऊन जातं. आता सेवा काय करायचं कळलं तुम्हाला बघा. त्याच पद्धतीने उपवास करायचा का? आता उपवास जर तुमच्या गोळ्या चालू असतील, बीपीच्या चालू असतील, अजून कोणतं तुमचं तुम्ही आजारी असाल, अजून कोणत्या तुम्हाला गोळ्या सुरू असतील, तर तुम्ही बघा महाराजांनी काय सांगितले, तब्येतीची काळजी घेऊन कोणतीही सेवा करा, कोणताही उपवास करा. जर तुमच्या अशा गोळ्या चालू असतील तर उपवास नाही केला तरी देखील चालतो बरं का. असं नाहीये की उपवास करावाच लागतो, कंपल्सरी उपवास करणं भागच आहे असं देखील नाहीये. किंवा तुम्हाला खूपच इच्छा आहे तर तुम्ही पोट भरून म्हणजे फळाहार करून खिचडी भगर वगैरे सगळं चालतं बरं का उपवासाला. या तुम्ही सगळं काही खाऊ शकता, कांदा लसूण खायचा नसतो वगैरे असलं काही कोणता नियम नाहीये, तुम्ही सगळं करू शकता. तुम्ही उपवास नाही केला, तब्येतीची काळजी घेत घेत तुम्ही जर उपवास नाही केला तरी देखील चालतो बरं का. फक्त तुम्ही पूजा मांडणी करून सेवा जरी केली तरी देखील चालतो. आणि तुम्ही व्यवस्थित आहात, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही तर तुम्ही उपवास करा. अशा वेळेस ज्यांची तब्येत खराब आहे किंवा ज्यांना गोळ्या चालू आहेत त्यांनी तब्येतीची काळजी घेऊन मगच उपवास नाही केला तर चालेल. फक्त सेवा पूजा मांडणी सेवा जरी केली तर शुद्ध अंतःकरणापासून सेवा, महाराजांना काय हवंय, शुद्ध अंतःकरणापासून केलेली सेवा हवी आहे. अशा पद्धतीने तुम्ही उपवास करायचा आहे. त्याच पद्धतीने बघा आता याच्यात नियम काय आहे, सगळ्यात महत्वाचा नियम, तुम्ही आता याच्यात कांदा लसूण खाल्ला तर खाल्ला नाही तर चालतो का, तर ते याच्यामध्ये काही नाहीये, तुम्ही कांदा लसूण वगैरे सगळं खाऊ शकता. त्याच पद्धतीने बघा मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ताई फक्त गुरुवारी नाही खाणार, आम्ही बाकीच्या दिवशी खाल्ला तर पूर्णपणे वर्ज्य म्हणजे वर्ज्य. 11 गुरुवार किंवा 21 तुम्ही जेवढ्या गुरुवारचा संकल्प घेतला आहे तेवढे गुरुवार कंप्लीट होईपर्यंत तुम्ही मांसाहार करायचा नाही. आता 11 गुरुवार व्हायला कमीत कमी 3-3.5 महिने तर जातात बघा. म्हणजे एखादा दुसरा गुरुवारला आपल्याला कधी आडवा आला, पिरियड्स वगैरे आले तर एक दोन गुरुवार इकडे तिकडे गेले किंवा अचानक आपल्याला गावी जावं लागलं, एखादं लग्न आलं, आपण बाहेर गेलो आणि प्रामाणिकपणे गुरुवार पकडायचे बरं का. समजा तुम्हाला गावी जावं लागलेलं आहे तर तो त्या गुरुवार फक्त उपवास करायचा, सेवा करायची नाही, पूजा मांडणी करायची नाही. किंवा समजा तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे पण प्रामाणिकपणे त्या दिवशी पूजा मांडणी केली तुम्ही, पण तुमच्याकडून सेवा अर्धवटच घडली आहे, पूर्ण सेवा घडलेली नाही, तो अर्धवट घडलेली सेवा आहे. प्रामाणिकपणाने महाराज कधी कधी परीक्षा बघतात बरं का, हा गुरुवार ती पकडते का, तो गुरुवार पकडायचा नाही जरी पूजा मांडणी केली असेल, कारण तुमच्याकडून अर्धवट सेवा झालेली असते. महाराजांना म्हणायचं की मी हा गुरुवार पकडणारच नाही, मी पुढच्या गुरुवारी व्यवस्थित सगळ्या सेवा करणार, हा गुरुवार मी 11 गुरुवारमध्ये पकडणार नाही, अशा पद्धतीने. कारण काय होतं माहितीये का, कधी कधी या छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्याला त्या गुरुवारचं देखील फळ मिळत नसतं. त्यामुळे सेवा कशा कंप्लीट होतील आणि सेवा मी कशा पूर्ण करेन याकडे लक्ष द्यायचं आहे. म्हणजे पुढच्या गुरुवार तुम्ही चूक करणार नाही आणि पुढच्या गुरुवार तुम्ही सगळ्या सेवा कंप्लीट करणार. त्याच पद्धतीने बघा गुरुवार आता मासिक पिरियड आले तर ते गुरुवार तर स्किपच असतील. इकडे तिकडे गावाला जावं लागलं तर अशा वेळेस देखील आपण ते गुरुवार स्किप करणार आहोत. सुतक वगैरे आलं तर ते गुरुवार स्किप करणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही ज्या गुरुवारी सेवा घडणार नाही किंवा ज्या गुरुवारी आपल्याला अडचण आहे ते गुरुवार स्किप करायचे. त्या दिवशी पूजा सेवा करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे. ज्यांचा उपवास, जे लोक उपवास करणार आहेत त्यांच्यासाठी. त्याच पद्धतीने बघा आता ब्रह्मचर्याचं पालन दर गुरुवारी, ज्या दिवशी गुरुवारची पूजा मांडणी वगैरे आहे त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायचं आहे, ब्रह्मचर्य तोडायचं नाही. त्याच पद्धतीने मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. आता गुरुवार सोडून बाकीच्या इतर दिवशी घरातले लोक खातात तर त्यांनी खाल्लं तर चालेल का, त्यांना करून दिलं तर चालेल का? बघा, कोणाला अडवायचं नाही, आपलं कार्य आपण करत राहायचं, स्वतः खायचं नाही, कोणाला अडवायचं देखील नाही. करून द्यावं लागतं, ठीक आहे, करून द्या तुम्ही. फक्त गुरुवारी घरामध्ये मांसाहार होणार नाही आणि तुम्ही तर खायचंच नाहीये, पण बाकीच्या इतर व्यक्तींनी देखील गुरुवारी आपल्या घरात करायचंच नाही याची एवढी एक काळजी घ्यायची आहे. आता तुम्हाला नियम अटी वगैरे समजलेच असतील. त्याच पद्धतीने आता उद्यापन कसं करायचं बघा. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुमचा 11वा गुरुवार आहे किंवा 21, तुमचे जेवढे गुरुवार असतील तेवढ्या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला जशी सांगितलेली तशी सगळी पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला शक्य असतील तर तुम्ही 11 मुलं बोलवा किंवा 11 मुलं मुली किंवा 11 मुली बोलवा जेवायला. अन्नदानाला या दिवशी अतिशय महत्व आहे, म्हणजे गुरुवारच्या उद्यापनाला अन्नदानाला अतिशय महत्व आहे. तुम्ही अन्नदान देखील करू शकता. एखाद्या गोरगरिबाला अन्नदान करा, म्हणजे घरातून काहीतरी म्हणजे 4-5 मुलं मुली तरी जेवतील अशा पद्धतीने डाळ भात वगैरे शिजवून. आता आजकाल भरपूर बघा पॅकेजिंग देखील आले, छोटे छोटे डबे आलेले आहेत पॅकिंगचे, जे आपण हॉटेलमधून ऑर्डर करतो ते डबे आपल्याला मिळतात, तशा पद्धतीचे डबे देखील बाहेर मिळून जातील तुम्हाला. त्या डब्यामध्ये थोडासा डाळ भात भाजी किंवा चपाती अशा पद्धतीने 4-5 डबे असे पॅकिंग केले आणि तुम्ही बाहेर गेलात फुटपाथवरती वगैरे तुम्हाला भरपूर लहान मुलं दिसून येतील किंवा गोरगरीब दिसून येतील, त्यांना अन्नदान करा तरी देखील चालेल. हे देखील उद्यापनच आहे. तुम्हाला समजा नाही शक्य, सिटीमध्ये शक्य होत नाही एवढी मुलं मुली मिळणं, तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता किंवा एक मुलगा किंवा एक मुलगी जरी तुम्ही जेवू घातली तरी देखील चालेल. कधी कधी मनाला हुरहुर लागते की मी 11 मुलं मुली जेवायला घालणार होते पण एकच मुलगी किंवा मुलगा जेवून गेला माझ्या घरातून, असं देखील होतं. एखादं सुवासनींना जरी जेवायला बोलवलं तरी चालेल. सुवासनीला भरपूर महिला अशा करतात की सुवासनीला जेवायला बोलवल्यानंतर स्वामीचरित्र सारामृताची एक एक पोथी त्यांना देत असतात. पण स्वामीचरित्र सारामृताची पोथी देखील देताना त्यांना विचारा की तुम्ही हे पठण करणार का, म्हणजे त्यांना देताना म्हणजे अशाच व्यक्तींना द्या, म्हणजे कधी कधी होतं त्यांना घेता देखील येत नाही, अशा महिलांना द्या ज्या ते ह्या सेवा करतील, अशा पद्धतीने त्यांना हे सगळं आपल्याला द्यायचं आहे. बघा त्याच पद्धतीने जर काही शक्य नाहीये तुम्हाला तर तुमच्या जवळपासच्या मठात केंद्रात जायचं, महाराजांसाठी गोड शिरा करून घेऊन जा, महाराजांचे आभार व्यक्त करायचे आहेत की माझे सगळे गुरुवार निर्विघ्नपणे पार पडले, किंवा महाराज तिथे 1-2 डझन 3 डझन 4 डझन तुमच्या इच्छेने यथाशक्ती तुम्ही केळी घेऊन जा. तिथे उभं राहून तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून सगळ्या भक्तांना द्या, ते देखील दानच आहे. किंवा महाराजांच्या चरणाशी सगळी केळी अर्पण करून या, ते देखील दानच आहे. त्याच पद्धतीने यथाशक्ती तुम्हाला काही शक्य नसेल यथाशक्ती दक्षिणा दान द्या, ते देखील दानच आहे. अशा पद्धतीचं अन्नदान वगैरे करायचं आहे. अन्नदानाला अतिशय महत्व आहे. अशा पद्धतीचं साधं सोपं उद्यापन करायचं आहे. उद्यापनाला वेगळं असं काही तर करायचं आहे, जगा वेगळं असं देखील काही नाहीये. आणि जोपर्यंत गुरुवार चालू आहे तोपर्यंत तुम्हाला दर गुरुवारी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस आरती करायची आहे महाराजांची आपल्या घरामध्ये. आणि प्रसाद वगैरे करायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही खडीसाखरेचा जरी नैवेद्य, खडीसाखरेचा जरी प्रसाद दाखवला तरी देखील महाराज खुश होतात. पण किती शुद्ध अंतःकरणापासून व निर्मळ मनाने तुम्ही सेवा करता, निर्मळ मनाने महाराजांना शरण जाता, हे तितकंच महत्वाचं आहे. किती शुद्ध भावनेने तुम्ही सेवा करता याला अतिशय महत्व आहे. किती गाजावाजा करून, किती सजावट करून तुम्ही सेवा करता याला महत्व नाहीये. साधी सोपी पूजा मांडणी करून शुद्ध अंतःकरणापासून जरी सेवा केली ती तरी देखील ती महाराजांपर्यंत पोहोचते. त्यामुळे नक्कीच नक्कीच हे गुरुवार करा. आणि तुमचे सगळे गुरुवार पूर्ण होण्या अगोदर जर तुमची ती ज्या इच्छेसाठी तुम्ही व्रत केलं होतं ती इच्छा पूर्ण झाली तर ते गुरुवार अर्धवट सोडायचे नाहीत. इच्छा पूर्ण जरी झाली तर ते गुरुवार कंप्लीट करायचे आहेत बरं का. ही सगळ्यात मोठी चूक कोण कोण करतात की आपली इच्छा पूर्ण झाली मग बाकीचे गुरुवार कशाला करायचे, म्हणून तुम्ही अर्धवट गुरुवार अजिबात सोडायचे नाहीत. एवढी एक चूक तुम्ही टाळायची आहे. आणि बघा कधी कधी होते सगळे गुरुवार झाले तरी 1-2 महिने झाले तर आपल्याला प्रचिती येत नाही, तर भ्यायचं नाही, आपल्याला नक्कीच त्याचं फळ मिळणार आणि भेटतं बरं का. असं नाहीये की भेटत नाही, कारण आपले पूर्वकर्म असतात ते कुठेतरी व्यवस्थित करून मग आपल्याला त्याचं फळ मिळण्यासाठी थोडासा विलंब होतो. त्यामुळे थोडासा म्हणजे पेशन्स थोडे ठेवायला शिका, नाहीतर लगेचच म्हणतात ना, तूप खाल्ले की रूप येतं असं देखील नाहीये. त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवा. आणि त्या गुरुवारचा बघा, मी आता गेल्या वेळेस गुरुवार केलते, स्वतःचा अनुभव सांगायचा तर मी गुरुवार केलते कशासाठी, म्हणजे ज्या काही घरातील आर्थिक अडचणी आहे त्याच्यातून थोडंसं बाहेर पडावं किंवा काहीच मार्ग सापडत नव्हता, थोडा तरी मार्ग सापडावा. आणि तो मार्ग मला सापडला, लवकर सापडला नाही, गुरुवार झाल्यानंतर जवळजवळ 2-3 महिन्यानंतर मग आम्हाला मार्ग सापडला, पण सापडला ना. काहीतरी आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग तर महाराजांनी आम्हाला दाखवला आणि महाराजांच्याच कृपेने व्यवस्थित सुरू आहे. त्यामुळे महाराजांवरती पूर्ण विश्वास ठेवायचा आणि महाराजांवरती शंका घ्यायची नाही की मी एवढे गुरुवार केले तरी महाराजांनी मला प्रचिती दिली नाही. ही पण एक सगळ्यात मोठी चूक आहे. तुम्ही तिथे विश्वास तुमचा ढळतो आणि त्यामुळे देखील तुम्हाला कधी कधी प्रचिती येत नसते. त्यामुळे महाराजांवरती विश्वास ठेवायचा. काही जरी झाले तर मी शुद्ध अंतःकरणापासून सेवा केली आणि महाराजांवरती मला पूर्ण विश्वास आहे, महाराज माझं सगळं काही चांगलं करणार आहेत. एवढी एकच इच्छा, एवढी एकच आशा मनात ठेवायची आणि गुरुवार करायला सुरुवात करा. नक्कीच नक्कीच तुम्हाला देखील त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. बघा, अजून तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.